नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 आणि 11 नोव्हेंबर या दोन दिवशीचे काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रवीण दरेकर. तर बघा, महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशन तर याच्या अध्यक्षपदाची निवडणूक ही 9 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबईतील वरळी या ठिकाणी पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये आमदार प्रवीण दरेकर यांनी विजयी होत अध्यक्षपद पटकावलेले आहे. तर कोण झालेले आहेत महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष? तर आमदार प्रवीण दरेकर. त्यांचे प्रतिस्पर्धी रणजित सावरकर यांना एकही मत मिळाले नाही आणि ते पराभूत झाले. प्रवीण दरेकर आणि जय कवळे यांच्या पॅनलने 27 जागांवर विजय मिळवून पूर्ण बहुमताने यश मिळवलेले आहे. नव्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात बॉक्सिंग खेळाचा विकास, प्रशिक्षण आणि खेळाडूंसाठी आधुनिक सुविधा उपलब्ध करून देणे हे मुख्य उद्दिष्ट असणार आहे. तर या ठिकाणी काय प्रश्न आहे? तर महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष जे झालेले आहेत आमदार प्रवीण दरेकर. नेक्स्ट आहे, पारादीप फॉस्फेट्स लिमिटेडचे ब्रँड अँबॅसिडर कोण बनले आहेत? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राहुल द्रविड. नोव्हेंबर 2025मध्ये भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार राहुल द्रविड यांची पारादीप फॉस्फेट्स लिमिटेडच्या ब्रँड अँबॅसिडरपदी नियुक्ती झालेली आहे. तर कोणाची झालेली आहे? तर भारतीय संघाचे क्रिकेट संघाचे माजी कर्णधार राहुल द्रविड यांची. PPL म्हणजेच पारादीप फॉस्फेट्स लिमिटेड ही जी कंपनी आहे ही भारतातील आघाडीची खत उत्पादक कंपनी आहे. याचे मुख्यालय ओडिसातील भुवनेश्वर या ठिकाणी आहे. या कंपनीचे उद्दिष्ट काय आहे? तर शेतकऱ्यांमध्ये PPL उत्पादनांविषयी विश्वास आणि प्रचार वाढवणे. तर राहुल द्रविड यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून का नियुक्ती केलेली आहे? तर शेतकऱ्यांमध्ये PPL उत्पादनांविषयी विश्वास आणि प्रचार वाढवणे. नेक्स्ट आहे, राहुल VS हे भारताचे कितवे ग्रँडमास्टर बनले आहेत? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, 91. नोव्हेंबर 2025मध्ये भारतीय बुद्धिबळपटू राहुल VS हे भारताचे 91वे ग्रँडमास्टर बनलेले आहेत. त्यांनी 6वी एशियन वैयक्तिक बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेली आहे. ही स्पर्धा फिलिपिन्स या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. तर त्यांनी ही स्पर्धा जिंकलेली आहे, त्यामुळे ते आता भारताचे 91व्या ग्रँडमास्टर ठरलेले आहेत. 2021 साली त्यांनी इंटरनॅशनल मास्टर हा किताब जिंकला होता. भारताचा 90वा ग्रँडमास्टर इलमपार्थी AR हे नुकतेच झालेले आहेत आणि आता 91वे झालेले आहेत राहुल VS. Next आहे, भारतीय वंशाच्या गझाला हाशमी यांची कोणत्या अमेरिकन राज्याच्या उपराज्यपालपदी निवड झाली आहे? तर कोण आहेत भारतीय वंशाच्या गजाला हाशमी? तर यांची कोणत्या अमेरिकन राज्याच्या उपराज्यपालपदी निवड झाली आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, व्हर्जिनिया.
नोव्हेंबर 2025मध्ये भारतीय वंशाच्या गजाला हाशमी यांची अमेरिकेच्या व्हर्जिनिया राज्याच्या लेफ्टनंट गव्हर्नर म्हणजेच उपराज्यपालपदी निवड झालेली आहे. त्या या पदावर निवडल्या गेलेल्या पहिल्या मुस्लिम आणि दक्षिण आशियाई अमेरिकन महिला आहेत. त्या डेमोक्रॅटिक पार्टीच्या उमेदवार आहेत. प्रतिस्पर्धी रिपब्लिकन उमेदवार जॉन रीड यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. गजाला हाशमी यांचा जन्म हैदराबाद येथे झाला आणि शिक्षण अमेरिकेतील जॉर्जिया राज्यात झालेले आहे. नेक्स्ट आहे, गुगलने अंतराळात AI data centre उभारण्यासाठी कोणत्या प्रकल्पाची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रोजेक्ट सनकॅचर. नोव्हेंबर 2025मध्ये गुगलने प्रोजेक्ट सनकॅचर नावाचा अभिनव उपक्रम जाहीर केलेला आहे. या उपक्रमाचे उद्देश काय आहे? तर पृथ्वीच्या कक्षेत उपग्रहांवर आधारित सौर ऊर्जेवर चालणारी AI data centres उभारणे. पृथ्वीच्या कमी कक्षेमध्ये हे उपग्रहांवर आधारित असणार आहेत सौर ऊर्जेवर चालणारी AI data centres. या उपग्रहांमध्ये गुगलचे AI TPUs म्हणजे टेन्सर प्रोसेसिंग युनिट्स बसवले जातील, जे 25 क्रॅड SI म्हणजे क्रॅड म्हणजेच SIपर्यंत रेडिएशन सहन करू शकतील. गुगल 2027पर्यंत 2 प्रोटोटाईप उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. प्रकल्पाचे कारण काय आहे? तर AI तंत्रज्ञानाच्या वाढत्या ऊर्जा मागणीचा शाश्वत तोडगा शोधणे. नेक्स्ट आहे, सक्षम टीमसाठी पात्र ठरणारी भारताची पहिली दिव्यांग धनुर्धारी कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शीतल देवी. जम्मू काश्मीरच्या शीतल देवी या सक्षम टीमसाठी पात्र ठरलेल्या पहिल्या दिव्यांग भारतीय धनुर्धारी आहेत. सक्षम टीम म्हणजे काय? तर जे शारीरिकदृष्ट्या सक्षम आहेत, अपंग नाही आहेत, अशा टीमसाठी त्या पात्र ठरलेल्या आहेत आणि अशा टीमसाठी पात्र ठरलेल्या त्या पहिल्या दिव्यांग व्यक्ती ठरलेल्या आहेत. त्यांनी सोनीपत येथे झालेल्या राष्ट्रीय निवड चाचण्यांमध्ये उत्कृष्ट प्रदर्शन केले. तर सोनीपत या ठिकाणी जी राष्ट्रीय निवड चाचणी झालेली आहे ही सक्षम टीमसाठी होती, म्हणजेच जे खेळाडू शारीरिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांच्यासाठी ही चाचणी झालेली आहे. त्या चाचणीमध्ये यांनी सहभाग घेतलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी उत्कृष्ट प्रदर्शन केलेले आहे. त्या एशिया कप स्टेज 3 यासाठी निवडले गेलेले आहेत. सौदी अरेबियातील जेद्दा या ठिकाणी जी एशिया कप स्टेज 3 होणार आहे यासाठी त्यांची निवड झालेली आहे सक्षम टीमसाठी, म्हणजे शारीरिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या खेळाडूंमध्ये त्या खेळणार आहेत. शीतल देवी यांनी वर्ल्ड पॅरा आर्चरी चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, 10वा दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्त्री 2. दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कारची स्थापना 2016मध्ये झालेली आहे. या पुरस्कारांचा उद्देश हे भारतीय चित्रपटसृष्टी, TV आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवरील उत्कृष्ट कामगिरीचा गौरव करणे हा आहे. या पुरस्काराचे नाव भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक धोंडीराज गोविंद फाळके यांच्या नावावर ठेवलेले आहे. तर 2025 मधील हे 10वे पुरस्कार आहेत.
यापुढे दहावे 2025चे विजेते कोण कोण आहेत बघा. सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे स्त्री 2. सर्वोत्कृष्ट अभिनेता कार्तिक आर्यन चंदू चॅम्पियनसाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कृती सेनन तेरी बातों में ऐसा उलझा जिया. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कबीर खान. वर्षातील सर्वोत्कृष्ट निर्माता दिनेश विजन. वर्षातील सर्वोत्कृष्ट चित्रपट कालकी 2898 AD. समीक्षकांचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे लापता लेडीज. समीक्षकांचा सर्वोत्तम अभिनेता ठरलेला आहे विक्रांत मेसी ट्वेल्थ फेलसाठी. समीक्षकांचा सर्वोत्तम अभिनेत्री ठरलेली आहे नितांशी गोयल. समीक्षकांचे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आहेत किरण राव. सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफर किरण कौशिक. नेक्स्ट आहे बघा, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता रवी किशन. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री ज्योतिका. सर्वोत्कृष्ट नकारात्मक भूमिकेतील अभिनेता ठरलेला आहे आर माधवन. सर्वोत्कृष्ट नकारात्मक भूमिकेतील अभिनेत्री आहे विद्या बालन. सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता अपार शक्ती खुराना. वर्षातील सर्वात बहुमुखी अभिनेता ठरलेला आहे अल्लू अर्जुन. वर्षातील सर्वात बहुमुखी अभिनेत्री साई पल्लवी. वर्षातील सर्वोत्तम कलाकार लक्ष्य लालवानी पुरुषांमध्ये आणि वर्षातील सर्वोत्तम कलाकार महिलांमध्ये अनन्या पांडे. सर्वोत्कृष्ट वेब सिरीज ठरलेली आहे हिरामंडी. सर्वोत्कृष्ट लघुपट आहे जासवंत. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक मोहित चौहान. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका शिल्पा राव. चित्रपट उद्योगात उल्लेखनीय योगदानासाठी पुरस्कार देण्यात आलेला आहे झीनत अमान यांना आणि संगीत क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी उषा उत्तप यांना. नेक्स्ट आहे, IUCN ने कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला गुड रँक दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान. नोव्हेंबर 2025मध्ये IUCN म्हणजेच International Union for Conservation of Nature यांनी जागतिक नैसर्गिक वारसा स्थळांची समीक्षा केलेली आहे. तर यामध्ये भारतातील कांचनजंगा राष्ट्रीय उद्यानाला गुड म्हणजेच उत्कृष्ट संरक्षण श्रेणी दिलेली आहे. हे भारतातील एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे ज्याला ही श्रेणी मिळाली आहे. 2016मध्ये युनेस्कोने या उद्यानाला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून मान्यता दिलेली होती. हे भारताचे पहिले मिक्स्ड हेरिटेज साईट आहे, म्हणजेच काय, सांस्कृतिक आणि नैसर्गिक दोन्ही मूल्यांसाठी हे प्रसिद्ध आहे. याचे एकूण क्षेत्रफळ हे 1784 चौरस किलोमीटर आहे, म्हणजे सिक्कीमच्या क्षेत्रफळाच्या 25%. तर कांचनजंगा राष्ट्रीय उद्यान हे सिक्कीम राज्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तदाशा मिश्रा या कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला DGP बनल्या आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, झारखंड. नोव्हेंबर 2025मध्ये तदाशा मिश्रा झारखंड राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनल्या आहेत. त्यांना ही जबाबदारी माजी DGP Anurag Gupta यांच्या राजीनाम्यानंतर देण्यात आली आहे. ते 1994 बॅचचे IPS अधिकारी आहेत. DGP म्हणजे काय? तर डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस हा राज्य पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. DGP राज्यातील सर्व पोलीस दल आणि सुरक्षा यंत्रणेचे समन्वय करते.
नेक्स्ट आहे, 1 नोव्हेंबर 2025 रोजी राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंट पदाचा कार्यभार कोणी स्वीकारला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, vice admiral Anil Jaggi. Vice admiral Anil Jaggi यांनी 1 नोव्हेंबर 2025 रोजी राष्ट्रीय संरक्षण अकादमी खडकवासला येथील कमांडंट पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. त्यांनी या पदावर व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग यांची जागा घेतली. यापूर्वी ते महाराष्ट्र नौदल क्षेत्राचे फ्लॅग ऑफिसर कमांडिंग म्हणून कार्यरत होते. ते तोफखाना आणि क्षेपणास्त्र विषयातील तज्ज्ञ अधिकारी आहेत. भारतीय नौदल अकादमी गोवा येथील ते माजी विद्यार्थी आहेत. त्यांनी 1 जानेवारी 1993 रोजी भारतातील नौदलात अधिकृतपणे कमिशन प्राप्त केले. त्यांनी लंडन येथील भारतीय उच्चायुक्तालयामध्ये नौदल सल्लागार म्हणून देखील कार्य केलेले आहे. नेक्स्ट आहे, अपोलो नावाचा जगातील सर्वात स्वस्त सैनिकी लेझर कोणत्या देशाने बनवला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऑस्ट्रेलिया. नोव्हेंबर 2025मध्ये ऑस्ट्रेलियाच्या इलेक्ट्रो ऑप्टिक सिस्टीम या संरक्षण कंपनीने अपोलो हा उच्च ऊर्जा लेझर तयार केला आहे. याची क्षमता 150 किलोवॅट असून तो एका चार्जमध्ये 200 ड्रोन नष्ट करू शकतो. हा लेझर बाह्य विद्युत पुरवठ्याशिवायही चालतो. 3 किलोमीटर अंतरावर ड्रोन निष्क्रिय करू शकतो आणि 15 किलोमीटर ऑप्टिकल सेन्सर बंद करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लेवल्स फाईट लीग 2025 जिंकणारा पहिला भारतीय फायटर कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संग्राम सिंग. भारतीय कुस्तीपटू आणि MMA fighter Sangram Singh यांनी लेवल्स फाईट लीग जिंकलेली आहे. ही स्पर्धा नेदरलँड्स येथील आमस्टरडॅम या ठिकाणी झाली. त्यांनी ट्युनिशियाच्या हकीम त्राबेल्सी याचा पराभव केला आहे. संग्राम सिंग हे फिट इंडिया अभियानाचे राजदूत राहिलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025मध्ये भारतातील सर्वात मोठे परोपकारी कोण ठरले? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4, शिव नादर. एडलेगिव्ह आणि हुरुन इंडिया फिलॉन्थ्रॉपी लिस्ट 2025नुसार HCL टेक्नॉलॉजीचे संस्थापक शिव नादर हे भारतातील सर्वात मोठे परोपकारी ठरलेले आहेत. त्यांनी 2024-25मध्ये एकूण 2708 कोटींचे वैयक्तिक दान केले. त्यांच्या दानाचा बहुतांश भाग हा शिक्षण, तंत्रज्ञान आणि सामाजिक विकासासाठी वापरला जातो. हे मागील 5 वर्षातील चौथ्यांदा आहे की शिव नादर हे पहिल्या क्रमांकावर आलेले आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत मुकेश अंबानी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फुजियान नावाचे तिसरे विमानवाहू जहाज नौदलात सामील करणारा देश कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चीन. 5 नोव्हेंबर 2025 रोजी चीनने आपले तिसरे विमानवाहू जहाज फुजियान अधिकृतपणे नौदलात सामील केले आहे. हे पूर्णपणे स्वदेशी डिझाईन केलेले आणि तयार केलेले जहाज आहे. यामध्ये अमेरिकेकडे असलेले EMALS म्हणजेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक एअरक्राफ्ट लॉन्च सिस्टीम तंत्रज्ञान वापरलेले आहे. हे जहाज J-35 stealth फायटरसारखी आधुनिक विमाने वाहून नेऊ शकते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, जेम्स वॉटसन कोणत्या शोधासाठी प्रसिद्ध होते ज्यांचे नुकतेच निधन झाले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, DNAची दुहेरी हेलिक्स रचना. प्रसिद्ध अमेरिकन आण्विक जीवशास्त्रज्ञ जेम्स वॉटसन यांचे 6 नोव्हेंबर 2025 रोजी 97 वर्षांच्या वयात निधन झाले. त्यांनी 1953मध्ये फ्रान्सिस क्रिक यांच्या सहकार्याने DNAची डबल हेलिक्स रचना शोधलेली. या शोधासाठी त्यांना 1962 साली नोबेल पारितोषिक मिळाले आहे. DNA म्हणजे डेक्सोरायबोन्यूक्लिक ॲसिड, जो सर्व सजीवांच्या अनुवंशिक माहितीचा संग्रह ठेवतो. DNA शरीराच्या वाढ, प्रजनन आणि अनुवंशिक गुणधर्माचे नियंत्रण करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वंदे मातरमचा 150वा वर्धापन दिन कधी साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 7 नोव्हेंबर 2025 रोजी. 7 नोव्हेंबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे मातरमचा 150वा वर्धापन दिन साजरा केला. तसेच यावेळी त्यांनी स्मारक नाणे आणि टपाल तिकीटही जारी केले. भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे 7 नोव्हेंबर 1875 रोजी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचले. हे गीत प्रथम बंगदर्शन पत्रिकेत प्रकाशित झाले आणि नंतर आनंदमठ या कादंबरीमध्ये समाविष्ट झाले. रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत प्रथम 1896मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये गायलेले होते. 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने वंदे मातरमला राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता दिली. नेक्स्ट आहे, WTA finals 2025चे विजेते कोण ठरले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, एलिना रिबाकिना. कझाकिस्तानच्या खेळाडू एलिना रिबाकिना हिने WTA finals 2025चे विजेतेपद जिंकले आहे. तिने अंतिम फेरीत जगातील क्रमांक 1 असणारी अरायना सबालेंका हिला पराभूत केले. हा सामना सौदी अरेबियातील रियाद या ठिकाणी खेळला गेला. WTA finals ही महिला टेनिस जगतातील सर्वात प्रतिष्ठेची स्पर्धा आहे. नेक्स्ट आहे, पूर्वी प्रचंड प्रहार हा त्रिसेवा सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? पूर्व प्रचंड प्रहार, तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अरुणाचल प्रदेश. पूर्व प्रचंड प्रहार सराव 2025, ठिकाण आहे मेचुका, अरुणाचल प्रदेश. कालावधी आहे 11 ते 15 नोव्हेंबर 2025 दरम्यान. आयोजक आहेत भारतीय त्रिसेवा म्हणजेच लष्कर, नौदल आणि वायुसेना. हा सराव पूर्व सीमेवरील LAC जवळ आयोजित करण्यात आलेला आहे. मेचुका हे उच्च उंचीवरील रणनीतिक क्षेत्र मानले जाते. त्रिसेवांमध्ये ऑपरेशनल समन्वय वाढवणे, तांत्रिक एकात्मता मजबूत करणे आणि लढाऊ तयारी तपासणे व सुधारणा करणे याचे मुख्य उद्दिष्ट आहे. सरावाची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती आहेत? बहुडोमेन एकत्रीकरणाची चाचणी जमिनीवर, हवाई आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये. इंटरऑपरेटेबिलिटी म्हणजे तिन्ही दलांमधील संयुक्त कार्यक्षमता वाढवणे. कमांड अँड कंट्रोल सिस्टीमची कार्यक्षमता आणि समन्वय यांची चाचणी घेण्यात येणार आहे आणि उच्च उंचीवर प्रतिकूल हवामानात लढाईसाठी लागणाऱ्या संसाधनांचे व्यवस्थापन तपासले जाणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाने 15 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घातली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डेन्मार्क. नोव्हेंबर 2025मध्ये डेन्मार्क सरकारने 15 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापरावर बंदी घातली आहे. या निर्णयाचा उद्देश मुलांचे मानसिक आरोग्य आणि डिजिटल सुरक्षितता राखणे हा आहे. प्रभावित प्लॅटफॉर्म्स कोणते असणार आहेत बघा, कोणत्या प्लॅटफॉर्मवरती बंदी घालण्यात येणार आहे? स्नॅपचॅट, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि टिकटॉक. नेक्स्ट आहे, भारतात हॉकी खेळाला किती वर्ष पूर्ण झाली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 100. शताब्दी वर्ष साजरे करण्यात आलेले आहे. 7 नोव्हेंबर 2025 रोजी भारतात हॉकीच्या 100 वर्षांचा उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन नवी दिल्लीतील मेजर ध्यानचंद स्टेडियम येथे झाले. हा उपक्रम हॉकी इंडिया आणि साई म्हणजे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने झाला. 7 नोव्हेंबर 1925 रोजी इंडियन हॉकी फेडरेशनची स्थापना झाली होती. भारताने आजपर्यंत हॉकीमध्ये 8 सुवर्ण, 1 रौप्य आणि 4 कांस्य पदके ऑलिम्पिकमध्ये जिंकली आहेत. पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी आणि सहभाग वाढवण्याच्या प्रयत्नात हॉकी इंडिया आता वरिष्ठ पुरुष आणि वरिष्ठ महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेसाठी प्रत्येकी 70 लाखांची वाटप करणार आहे. तर ज्युनियर आणि सब ज्युनियर श्रेणीमध्ये पुरुष आणि महिला दोन्हींसाठी दर्जेदार स्पर्धा आणि तरुण खेळाडूंना चांगले प्रदर्शन सुनिश्चित करण्यासाठी प्रत्येकी 30 लाखांचे वाटप केले जाईल. नेक्स्ट आहे, भारतीय नागरिकत्व मिळवणारा फुटबॉलपटू कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रायन विल्यम्स. नोव्हेंबर 2025मध्ये ऑस्ट्रेलियात जन्मलेला फुटबॉलपटू रायन विल्यम्स याने भारतीय नागरिकत्व घेतले आहे. तो सध्या बेंगळुरू FC क्लबसाठी खेळतो. त्याला भारतीय राष्ट्रीय फुटबॉल संघाच्या शिबिरात सामील करण्यात आले आहे. भारतीय नागरिकत्वाशी संबंधित अनुच्छेद 5 ते 11 हे संविधान भाग 2 मध्ये आहेत. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीतून किती वंदे भारत गाड्या सुरू केल्या? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4. 8 नोव्हेंबर 2025 रोजी पंतप्रधान मोदी यांनी वाराणसीतून 4 वंदे भारत गाड्यांचा शुभारंभ केला आहे. या 4 गाड्या कोणत्या आहेत बघा, बनारस खजुराहो, लखनौ सहारनपूर, फिरोजपूर दिल्ली, एर्नाकुलम बंगळुरू. पहिली वंदे भारत ट्रेन 15 फेब्रुवारी 2019 रोजी नवी दिल्ली ते वाराणसी मार्गावर सुरू झाली. नेक्स्ट आहे, भारताने प्रथमच फोर्टिफाईड तांदळाची निर्यात कोणत्या देशात केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पापुआ न्यू गिनी. नोव्हेंबर 2025मध्ये भारताने प्रथमच छत्तीसगड राज्यातून पापुआ न्यू गिनीला फोर्टिफाईड राईस कर्नल्स निर्यात केलेले आहे. एकूण 20 मेट्रिक टन तांदूळ पाठवण्यात आला आहे. या तांदळात पोषक घटक कोणते आहेत बघा, iron, folic acid, vitamin B12. उद्देश काय आहे तर कुपोषणाविरुद्ध लढा देणे आणि पोषण सुरक्षेला प्रोत्साहन देणे.
नेक्स्ट आहे राष्ट्रीय कर्करोग जनजागृती दिन कधी साजरा केला जातो? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 7 नोव्हेंबर. भारतात दरवर्षी 7 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय कर्करोग जनजागृती दिन साजरा केला जातो. 7 नोव्हेंबर रोजी 2014 पासून, 7 नोव्हेंबर 2014 पासून हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस मॅडम क्युरी यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. मॅडम क्युरी यांनी रेडियम आणि पोलोनियम या घटकांचा शोध लावला. कर्करोगाच्या उपचारासाठी त्यांनी रेडिओथेरपी तंत्र विकसित केले. याचा उद्देश काय आहे? तर कर्करोगाविषयी जनजागृती वाढवणे आणि लवकर निदानाचे महत्त्व समजावणे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.